C C N news, एक पाऊल महाराष्ट्रासाठी.
buldana जिल्ह्यातील शेगाव तालुक्यात अडतीस गाव पाणी पुरवठा योजनेचे काम रेंगाळले असून काम पूर्ण करण्याचा कालावधी पूर्ण झालेला असताना सुद्धा अनेक वर्ष लोटली तरी काम होत नसल्याने या भागात पिण्याच्या पाण्याची तीव्र टंचाई होत आहे. याला त्रासून आज सोमवारी सरपंच व उपसरपंच संघटनेच्या वतीने प्रशासनाला जागी करण्यासाठी तहसील कार्यालयासमोर एक दिवसीय धरणे आंदोलन पार पडले. खारपानपट्ट्यातील अनेक गावांमध्ये केस गळती. एक वर्ष कालावधी उलटला तरी येथील गावांना शुद्ध पाणी मिळत नाहीये व त्यामुळे गावातील नागरिक लोकप्रतिनिधीवर तीव्र नाराज आहेत. तात्काळ पिण्याच्या पाण्याची व्यवस्था करा, अन्यथा येणाऱ्या जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुकीवर बहिष्कार घालू, असा इशाराही गावकऱ्यांनी यावेळी दिला आहे.
र मी राधा सुधाकर बावस्कर, सर्व तरोडा डीची सरपंच आहे. आमच्या बा गावामध्ये इतकं खारं पाणी आहे की भरणं भरलं तर खारं पाणी एवढं थर बसते त्याच्यामध्ये की बिमाऱ्या वाढून राहिल्या, किटण्या जाऊन राहिल्या आमच्या गावातल्या. इतकं पाण्याचीच परिस्थिती आहे की दोन दोन तीन तीन दिवस पाणी येत नाही आमच्या गावात. दुसऱ्या गावामध्ये भरणं दुसरे शेजारी जातात भरणं भरणं घेऊन. इतकी पाण्याची परिस्थिती खराब आहे आमच्या गावात.
काय मागणी आहे तुमची?
आमच्या ग- काहीच नाही, फक्त आमच्या गावामध्ये पाणी आलं पाहिजे बस, एवढीच हे आहे, दुसरं काहीच नाही.
लोकप्रतिनिधीकडे गेले नाही का तुम्ही? आमदार खासदार झाले त्यांचं काय?
केलं नाही. आमच्या गावामध्ये टाक्या झाल्या, लगे ब पाईपलाईन आली, सर्वच झालं, फक्त आमच्या घरापर्यंत पाणी पोहोचून नाही राहिलं. फक्त एवढंच आहे की आमच्या गावामध्ये पाणी आलं पाहिजे बस, एवढीच इच्छा आहे, दुसरं काहीच नाही. आमच्या गावामध्ये बिमाऱ्या किटण्या खूप जायची हे आहे.
नमस्कार, माझं नाव वंदना गवई आहे. मी तरोडा डीवरची आहे आणि मी I C R P म्हणून कार्यरत आहे. आमच्या गावात एवढी भीषण पाण्याची समस्या झालेली आहे की किडन्यांचे आजार अन सगळ्या आजारा, डेंग्यू, मलेरिया, टायफॉईड ह्या आजारापासून सगळे आमचे लोक ग्रस्त झालेले आहेत. आमची शासनाला एकच विनंती आहे, आमदार असो, खासदार असो, तहसीलदार असो, जोपर्यंत आमच्या गावात पाणी येणार नाही, आमच्या समस्या सुटणार नाही, तोपर्यंत आम्ही कुठलंही मतदान करणार नाही. आमच्या गावात एकही गाडी दिसणार नाही, सर्व काळे झेंडे लागतील आमच्या गावात. याची सगळ्यांनी दक्षता घ्यावी आणि आमची पाण्याची समस्या हे पूर्ण करावी, एवढीच आमची शासनाला विनंती आहे. धन्यवाद.
दोन हजार अठरा एकोणीसला तीस गाव योजना मंजुरात झाली. माननीय गुलाबराव पाटील पाणीपुरवठा मंत्री तथा या मतदारसंघाचे आमदार संजयजी कुटे साहेब यांनी पाठपुरावा केला आणि या संपूर्ण तीस गावाची योजना मंजूर झाली. त्याच्यामध्ये दहा गावं तिवान गावामध्ये मागे होते, त्याचा आम्ही पाठपुरावा केला. नंतर दोन हजार तेवीसला ते पण त्याच्यात ॲड झाले आणि हे संपूर्ण योजना अडतीस गाव म्हणून मंजुरात झाली.
परंतु संबंधित ठेकेदार, त्या डिपार्टमेंटचे जे अधिकारी असतील, एम जी पीचे किंवा ग्रामीण पाणी पुरवठ्याचे, हे योजना अठरा हिला कालावधी अठरा महिन्याचा होता, परंतु अठरा महिने संपून दोन हजार एकोणीसचा विषय आता दोन हजार सव्वीस उजाडलं. दोन दोन वर्ष नाही तर सहा वर्ष या योजनेला लागले. आणि आता या ठिकाणी अशी भीषण परिस्थिती आहे की महिला ज्यावेळेस स्वयंपाक करते तर त्या स्वयंपाकामध्ये अक्षरशः खारं पाणी टाकते, कारण ते पाणी पुरलं पाहिजे. पर एक रुपया लिटरनं पाणी विकत घ्यावं लागते. इतकी दाहक, इतकी भीषण परिस्थिती या शेगाव तालुक्यामध्ये झालेली आहे. आणि आज या भीषण परिस्थितीमुळे आम्हाला सरपंच व उपसरपंच संघटना या या ठिकाणी आम्हाला आंदोलन करावं लागत आहे.
तसेच आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी C C N news desk चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.